ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपला विचार आहे, स्वामीजी म्हणतात, स्वतंत्र आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. फार काय, एखाद्या विषयावर आपले मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते मन एकाग्र करू शकत नाही आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र म्हणवितो. जरा विचार तर करून पहा. निग्रहशून्य चंचल मन आपल्याला सदैव खाली ओढेल, आपले विदारण करून आपला नाश करील आणि निगृहीत व नियंत्रित मन आपल्याला वाचवील, मुक्त करील. तेव्हा अतिशय सुंदर वाक्य स्वामीजींनी म्हटलेलं आहे. स्वामीजी काय म्हणतात? स्वतंत्र म्हणजे इथे क्वेश्चन मार्क ठेवतात, म्हणजे स्वतंत्र म्हणजे काय? प्रत्येकाला व्यक्तिगत स्वातंत्र्य पाहिजे असते. पती पत्नीमध्ये जमत नाही, आईवडिलांमध्ये जमत नाही. तर घरामध्ये जर 5 लोक असेल, 6 लोक असेल तर नेहमी भांडणं होतात, कारण प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे. पण विचार करा, अशा प्रकारे व्यक्ती स्वातंत्र्य जर आपण देण्याचा प्रयत्न केला तर ते घर चालेल का? त्या पत्नी म्हणते की मी पैसे कमावते, मग मला वाटेल तसा मी खर्च करेल, कारण माझे पैसे आहे, मला खर्च करण्याचं स्वातंत्र्य पाहिजे. आता अशा प्रकारे घरामधले सगळे व्यक्ती जर म्हणू लागले की आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे तर घर चालणारच नाही. म्हणजे आपण जे व्यक्ती स्वातंत्र्य म्हणतो ते समाजामध्ये राहून कधीही शक्य नाही. आपल्याला इतरांवर अवलंबून राहावंच लागतं, त्याशिवाय समाजामध्ये आपण राहू कसे? म्हणून इंटरडिपेंडंट, समाजामध्ये एकमेकावर अवलंबून राहावं लागतं, कधीकधी ऐकावं लागतं, कधी आज्ञेचं पालन करावं लागतं, कधी आपला इगो बाजूला ठेवावा लागतो. हे असल्याशिवाय आपण स्वतः संसारामध्ये स्वतंत्रपणे राहू शकत नाही.
आपल्यावर निर्बंध आहे. आपण जरी स्वतंत्र राहण्याचा प्रयत्न केला तरी समाजाचे निर्बंध आहे, सरकारचे निर्बंध आहे, हे सगळे निर्बंध आहेच. म्हणजे आपण समाजामध्ये राहतो, समाजाचे घटक आहोत, आपण आपल्या इच्छेप्रमाणे वागू शकत नाही. आपण म्हटलं की मला स्वतः स्वातंत्र्य पाहिजे, पाहिजे तसं मी वागेल, ते कधीही शक्य नाही. आपण म्हणतो स्वातंत्र्य स्वातंत्र्य, पण आपल्या स्वातंत्र्याचा अर्थच कळत नाही. आता स्वातंत्र्य दोन प्रकारचं आहे. याला एक म्हटलं आहे freedom from the senses and freedom of the senses, म्हणजे इंद्रियापासून मुक्ती आणि इंद्रियाची मुक्ती, या दोन गोष्टी आहेत. म्हणजे लोकांना काय पाहिजे? फ्रीडम ऑफ the senses, म्हणजे माझ्या इंद्रियाद्वारे मला जे वाटेल ते मी करेल, मला जसं बोलायचं आहे तसं मी बोलेल. म्हणजे असं जगामध्ये चालत नाही. तुम्हाला काही नियमाचं पालन करावंच लागतं. आपण बघतो अधिवेशनामध्ये जेव्हा असेंब्ली किंवा पार्लमेंट अधिवेशन होतं त्यावेळेस कोणीही काहीही बोलू शकत नाही. तिथे काही नियम आहे, त्या नियमाप्रमाणेच ते सभागृह चाललं पाहिजे. म्हणून इथे इंद्रियाचं स्वातंत्र्य लोकांना पाहिजे असते. मला माझ्या इच्छेप्रमाणे लोकांनी वागू द्यावं, मला कोणी अडथळा देऊ नये. पण ते शक्य आहे का? इंद्रियाचं स्वातंत्र्य जर आपण घेण्याचा प्रयत्न केला तर आपलं जीवन कसं होईल? पशुसारखं होईल. म्हणजे आपला स्वतःवर कंट्रोल राहणारच नाही. आपण सैरावैरा वागण्याचा प्रयत्न करू आणि तशा प्रकारे जर आपण वागलो तर समाजच टिकणार नाही. म्हणून स्वातंत्र्य जे लोक म्हणतात की आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, मी स्वतंत्र आहे, मला कोणाची जबाबदारी नाही, हे सगळं म्हणण्यात काहीच अर्थ नाही. कारण आपण बिलकुल स्वतंत्र नाही. जेव्हा आपण समाजामध्ये राहतो तेव्हा आपण बिलकुल स्वतंत्र नाही. लहानपणामध्ये आपल्याला शिक्षकाची मदत घ्यावीच लागते, आईवडिलांची मदत घ्यावीच लागते, मोठं झाल्यावर समाजाची मदत घ्यावीच लागते, नोकरी करावीच लागते. आता हे सगळं करत असताना मी स्वतंत्र आहे असं म्हणणं योग्य आहे का? म्हणजे आपण खऱ्या अर्थानं स्वतंत्र नाहीच. आपण कितीही आटापिटा केला की मी स्वतंत्र आहे, मला स्वातंत्र्य पाहिजे, पण समाजामध्ये राहून ते मिळणं शक्य नाही. मग तुम्ही जंगलात जाऊन राहा, पाहिजे तसं वागा, पाहिजे तसं करा, तुम्हाला कोणी अडवणार नाही. पण समाजामध्ये राहून मला व्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे ते मात्र होणं शक्य नाही. हे कधी आपल्या लक्षातच येत नाही. प्रत्येकाला वाटते की मला स्वातंत्र्य पाहिजे, म्हणून सगळे भांडणं होतात. सगळा इगो असतो, अहंकार, की मी म्हणेल तसंच झालं पाहिजे, माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. तर इथे कुठेतरी आपल्या कुटुंबामध्ये शिस्त पाहिजे, कुठेतरी आज्ञेचं पालन पाहिजे, कुठेतरी विचारपूर्वक आपण वागणूक केली पाहिजे की आपल्या वर्तणुकीमुळे इतरांना त्रास होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि तेव्हा कुठे एकामेकाच्या मदतीनंच हा संसार चालत असतो. पत्नी एका दिशेने गेली, पती दुसऱ्या दिशेने गेला, आईवडील दुसऱ्या दिशेने गेले तर होणार नाही, ते घर चालणार नाही. कुठेतरी सामंजस्य पाहिजेच, म्हणजे एकमेकांची मदत घ्यावीच लागते, याशिवाय आपण राहू शकत नाही. म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे स्वातंत्र्य. तुम्ही म्हणता की स्वातंत्र्य, स्वातंत्र्य हे काय स्वातंत्र्य आहे? हे इंद्रियापासून स्वातंत्र्य पाहिजे आपल्याला, इंद्रिया स्वातंत्र्य नको. आपण इंद्रियाचे गुलाम आहोत, मग स्वातंत्र्य कुठे आहे? इंद्रिय म्हणतील तसं आपण वागतो. इथे तुकडोजी महाराज म्हणतात, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, साधू संतांचे ऐकत नाही, इंद्रियांचे ऐकतो. म्हणजे आता इथे कुठे स्वातंत्र्य आहे? आता हा तर गुलामच झाला. साधू संतांनी सांगितलं ते ऐकत नाही, पण इंद्रियाचं मात्र ऐकतो. मग तुमचं काशीला आणि पंढरीला जाऊन उपयोग काय? म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे की हे खरं खरं स्वातंत्र्य नाहीच. आपल्याला जे भासते, आपण ह्या जगामध्ये आहोत आणि ह्या जगाचे सगळे नियम आपल्याला पाळावे लागतात. आपण ह्या पंचभूताच्या कंट्रोलमध्ये आहोत, आपण ते पार करून जाऊ शकत नाही. आपल्याला कितीही जरी वाटलं तरी आपण ते पार करू शकत नाही. आपण बांधले गेलेले आहोत, आपण बंधनात आहोत. मग खरं स्वातंत्र्य काय आहे ते पण स्वामीजी सांगतात की आपण जे म्हणतो स्वातंत्र्य, स्वातंत्र्य या जगामध्ये राहून व्यक्ती स्वातंत्र्य, इंद्रियाचं स्वातंत्र्य, ते खरं स्वातंत्र्य नाही. That is not true freedom. मग ट्रू फ्रीडम म्हणजे काय, खरं खरं स्वातंत्र्य म्हणजे काय, ते स्वामीजी सांगतात. ते म्हणतात आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. फार काय एखाद्या विषयावर आपले मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते मन एकाग्र करू शकत नाही आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र म्हणवितो. जरा विचार तर करून पहा. म्हणजे बघा, हे मन आपलं आहे. आता आपण म्हणतो की हे माझं मन आहे, मग ही तुमची वस्तू आहे. तुमचा त्या मनावर पूर्ण अधिकार पाहिजे. तुम्ही त्या मनाचे मालक आहात. तुमच्या इच्छेप्रमाणे मनाने वागलं पाहिजे. पण होतं का? म्हणजे आपण मनाचे स्वामी नाही, आपण मनाचे गुलाम आहोत.
आपण आपलं मन क्षणभरही एकाग्र करू शकत नाही. कोणत्याही विषयावर आपण मन एकाग्र करू शकत नाही. कोणतं काम करायला घेतलं तरी आपण एकाग्र चित्तानं करू शकत नाही. मनामध्ये दुसरे विचार येतात. म्हणजे आपण अभ्यास करायला बसलो तर अभ्यासात पण मन लागत नाही. अभ्यास करता करता मन दुसरीकडे भटकते, काम करताना भटकते. म्हणजे असं मन आहे. आता आपण जर म्हटलं की हे माझं मन आहे आणि माझ्या मनाने माझं ऐकलं पाहिजे, पण तुमचं मन तर तुमचं ऐकत नाही. तुम्ही ध्यान करायला बसता, तुम्हाला भगवंताचं चिंतन करायचं असतं, पण तुम्ही किती वेळ भगवंताचं चिंतन करू शकता? तुम्ही ह्या जगाचं चिंतन करता, म्हणजे मन तुमच्या इच्छेच्या विरुद्ध जाते. ते आता तुमचं गुलाम नाही, तुमचं मालक झालेलं आहे. तुमच्यावर ते अधिकार गाजवते. तुम्ही म्हणता की अरे भगवंतावर स्थिर हो, म्हणजे की नाही मी होणार नाही, आणि या सगळ्या जगातल्या सगळे विचार आपल्या मनामध्ये येतात. आता तुम्ही जर स्वतंत्र आहात तर मग मन तुमच्या ताब्यामध्ये पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतंत्र कुठे आहात? तुम्ही मनाचे गुलाम आहात. तुमचं मन कशावरही एकाग्र होत नाही. एक विचारसुद्धा तुम्ही जास्त वेळ करू शकत नाही. मनामध्ये अनेक विचार येतात. म्हणजे आपलं मन चंचल आहे, एका गोष्टीवर स्थिर होत नाही. आता मी जर माझ्या मनाचा मालक आहे तर मग मला स्वातंत्र्य आहे. मी म्हणेल त्याप्रमाणे मन वागलं पाहिजे. ज्या ठिकाणी मनाला ठेवेल त्या ठिकाणी मन राहिलं पाहिजे. पण इथे तुमची इच्छाशक्ती काहीच काम करत नाही. मन तुमच्या इच्छेप्रमाणे मुळी वागतच नाही. तुम्ही मनाला म्हणता की असं करा आणि मन वेगळंच करते. आता मग मनाचे आपण गुलामच आहोत की नाही? आता आपण मनाचे गुलाम आहोत, इंद्रियांचे गुलाम आहोत. आपण एखाद्या ठिकाणी गेलो, एखाद्या हॉटेलमध्ये गेलो तर तिथले पदार्थ बघून आपली इंद्रिय त्याच्यामागे धावतात, आपली जीभ त्यामागे धावते. आपल्याला स्वादिष्ट पदार्थ पाहिजे. आपण म्हणतो की मला हे पाहिजे, हे चांगली, याची चव चांगली आहे, त्याची चव चांगली आहे. म्हणजे त्यावेळेस तुम्ही जिभेवर कंट्रोल करू शकत नाही. एखाद्या मॉलमध्ये चांगली वस्तू असली, तुमची नजर पडल्याबरोबर वाटते की नाही ही गोष्ट आपल्याला मिळालीच पाहिजे, आपल्या घरी ही वस्तू असलीच पाहिजे. म्हणजे लगेच तुम्ही त्या गोष्टीकडे आकर्षित होता. मग इंद्रियावर तरी कुठे कंट्रोल आहे? तुम्हाला गरज नसताना तुम्ही ती वस्तू घरी घेऊन येता, कारण तुमचं इंद्रियावरही कंट्रोल नाही, मनावरही कंट्रोल नाही, आणि तरी आपण स्वतःला स्वतंत्र म्हणतो. म्हणजे स्वामीजी म्हणतात की विचार तर करून बघा, तुम्ही तुमचं मन एक क्षणही स्थिर करू शकत नाही, कोणत्याच गोष्टीवर स्थिर करू शकत नाही. एवढं मन चंचल आहे. आणि हे मन जर तुमचं आहे, तुम्ही जर या मनाचे मालक आहात, तर मनाने तुमच्या इच्छेप्रमाणे वागलं पाहिजे. मग मन वागत नाही म्हणजे तुम्हाला स्वातंत्र्य कुठे आहे? तुम्ही जर मनाचे गुलाम आहे, मन सांगते त्याप्रमाणे तुम्ही वागता, तुमच्या इच्छेप्रमाणे मन वागत नाही. ते मन तुम्हाला जिकडे ओढून घेऊन जाते तिकडे तुम्ही जाता. म्हणजे अशी आपली कंडिशन आहे. आणि आपण म्हणतो की आपण स्वतंत्र आहोत. कुठे स्वतंत्र आहोत? आपण मनाचे गुलाम आहोत, शरीराचे गुलाम आहोत, इंद्रियाचे गुलाम आहोत. सकाळी आपण म्हणतो की 4 वाजता झोपून उठलं पाहिजे, उद्यापासून मी 5 वाजता झोपून उठेल, 4 वाजता झोपून उठेल. पण तुमचं शरीरच साथ देत नाही. तुम्ही 6-7 वाजेपर्यंत झोपूनच राहता. मग हे शरीरच तर तुमचं ऐकत नाही. आणि तुमचं शरीर आहे, हे तुमचं शरीर ऐकत नाही, तुमचं मन ऐकत नाही, तुमचे इंद्रिय ऐकत नाही, आणि तरी तुम्ही म्हणता की मी स्वतंत्र आहे. ही सगळी गुलामी आहे. हे काही स्वातंत्र्य नाही आहे. हे खरं खरं स्वातंत्र्य नाही आहे. आपण कितीही म्हटलं की मी स्वतंत्र आहे, मी स्वतंत्र आहे, त्या स्वतंत्र आहे म्हणण्याला काहीही अर्थ नाही. हे शरीर तुम्हाला दिलेलं आहे, ह्या शरीरावरच तुमची मालकी नाही, ह्या शरीराला तुम्ही कंट्रोल करू शकत नाही, ह्या शरीराच्या बंधनापासून तुम्ही मुक्त होऊ शकत नाही. तुम्ही या सगळ्यांचे गुलाम होता आणि तरी म्हणता की मी स्वतंत्र आहे. म्हणजे बघा, आपण विचार करून बघितलं तर आपल्याला कळेल की आपण या जगामध्ये स्वतंत्र नाहीच. कारण हे मन, इंद्रिय हे सगळे बंधनच आहे. हे कधीच आपलं ऐकत नाही. त्यांना कंट्रोल करणं अतिशय अवघड आहे. आपण ते करत नाही. आपल्याला काय पाहिजे? Freedom of the senses. आम्हाला इंद्रियाचे स्वातंत्र्य पाहिजे. जसं पाहिजे तसं आम्ही वागू, जे करायचे ते करू, जे भोग घ्यायचे ते घेऊ, आम्हाला कोणीही अडवायला नको. ती तर गुलामी झाली, ती तर इंद्रियाची गुलामी झाली, ते काही स्वातंत्र्य आहे का? पण आपण म्हणतो की आम्ही स्वतंत्र आहोत, पाहिजे तसं आम्ही करू शकतो. ते खरं स्वातंत्र्य नाहीच आहे. हेच आपल्याला स्वामीजी इथे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे. नंतर ते म्हणतात, निग्रहशून्य चंचल मन आपल्याला सदैव खाली ओढेल, आपले विदारण करून आपला नाश करील. बघा, हे जे चंचल मन आहे, निग्रह शून्य म्हणजे तिथे त्याच्यामध्ये डिटर्मिनेशन नाही, मनामध्ये दृढ इच्छाशक्ती पाहिजे. तर आपल्या मनामध्ये जर दृढ निश्चय नसेल की मी हे करणारच, दृढ निश्चय नसेल, मन चंचल असेल, मन काही केलं आपलं ऐकत नसेल, तर हे असं मन आपल्या विनाशाला कारण आहे. कारण मनाचे प्रकार आहे मूढ, क्षिप्त, विक्षिप्त, एकाग्र आणि निरुद्ध, हे 5 मनाचे प्रकार आहेत. सगळ्यात खालचं म्हणजे तामसिक मन. जे मूढ मन असते ते तामसिक असते, आळसामध्ये पडून राहते, काहीच करत नाही. आणि मूढ, क्षिप्त आणि विक्षिप्त म्हणजे चंचल. काही लोकांची मनं इतकी चंचल असतात की ते क्षणभरही एका ठिकाणी बसू शकत नाही, ते 10 मिनिटंही ध्यान करू शकत नाही. खूपच चंचल, शरीरही चंचल आणि मनही चंचल. आता असं जर चंचल मन असेल तर आपली काय अवस्था होईल? कंटिन्युअस मन विचारच करत राहील आणि विचारसुद्धा आपल्याला जे विचार पाहिजे ते नाही, बाकीचे विचार करत राहील. आणि त्यामुळे लोकांना झोप पण लागत नाही, रात्रभर झोपू शकत नाही. मनामध्ये सतत विचार येत राहतात आणि विचार कशाचे? या जगाबद्दलच. कारण आपल्या मनामध्ये जे विकार आहे, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, हे आपले सगळे विचार ह्या विकारांनी प्रेरित झालेले असतात. आपल्या मनामध्ये जर लोभ असेल तर रात्रंदिवस विचार करू की कसे जास्त पैसे कमावता येईल, अजून जास्त पैसे कसे कमावता येईल, अजून काय करावं लागेल, अजून काय करता येईल. म्हणजे रात्रंदिवस तो पैशाचं चिंतन करेल, कारण तो लोभी आहे, त्याला समाधान नाही, त्याच्याकडे भरपूर आहे, पण तो लोभाचा गुलाम झालेला आहे आणि तो लोभ त्याला सतत पैशाबद्दलच विचार करायला भाग पाडतो. त्याच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ असेल, श्रीमंत असेल, त्याच्या मनामध्ये मत्सर निर्माण होतो, ईर्ष्या निर्माण होते आणि त्या व्यक्तीचा द्वेषच तो करत राहतो. मनामध्ये नेहमी द्वेषाचेच विचार सुरू असतात. म्हणजे हे सगळे विचार आपला विनाश करणारे आहे हे आपल्याला कळत नाही. आता क्रोध येणं म्हणजे विनाश करणार आहे. आता कोणी काही म्हटलं असेल किंवा आपल्या इच्छेमध्ये कोणी अडथळा निर्माण केला असेल, आता पत्नीला हुंडा मागितला, तिनं म्हटलं की मी हुंडा देऊ शकत नाही, लगेच याला क्रोध येतो, मारपीट करतो, घराबाहेर काढून देतो. म्हणजे जर मनामध्ये क्रोध आला तर त्या क्रोधाचा काय परिणाम होईल? रागाच्या भरात आपण काहीही करून बसू शकतो. आणि जर रागाच्या भरात आपण एखादं दुष्कृत्य केलं, कुणाला मारलं किंवा काही झालं, तर त्याचे परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. ते आपल्या दुःखाचं एक कारण होते आणि आपला पूर्णपणे विनाश करून टाकते, आपल्याला पुढे जाऊ देत नाही. एखाद्याने दगड मारला आणि जर व्यक्ती मेली तर आयुष्यभर याला जेलमध्ये पडून राहावं लागेल. म्हणजे अशा व्यक्तीचा काय विकास होईल? म्हणजे त्यांनी आपल्या हातानेच आपलं जीवन पूर्ण नष्ट केलेलं आहे. कारण काय? कारण मनावरती कंट्रोल नाही.
क्रोधावरती कंट्रोल नाही, कामावरती कंट्रोल नाही, लोभावरती कंट्रोल नाही. तर ह्या विकारांवर कंट्रोल नसल्यामुळे मन त्या विकारांनी प्रेरित होऊन कर्म करत असते आणि नेहमी अशा प्रकारचे कर्म हे आपल्याला विनाशकारकच असतात. ते आपल्याला वर घेऊन जाऊ शकत नाही, कारण मन चंचल आहे. आणि ते चंचल कशामुळे होते? मनामध्ये जेवढ्या वासना कामना असेल, जेवढे जास्त विकार असेल, तेवढं मन जास्त चंचल होईल. म्हणून हे विकार काढून टाकण्यासाठी, मनाला शांत करण्यासाठी दररोज ध्यान अभ्यास केला पाहिजे. दररोज ध्यानाचा अभ्यास केला पाहिजे, जप केले पाहिजे, चांगले कर्म केले पाहिजे, साधुसंग केले पाहिजे. त्यामुळे काय होईल, आपलं मन हळूहळू शांत होईल, मनामधले सगळे विकार निघून जातील. मग आपल्याला कळेल की अरे हे सगळं काय खोटं आहे, भगवंत सत्य आहे, भगवंताचं चिंतन करायला पाहिजे. मग आपलं मन भगवंताकडे वळेल, भगवंताचं ध्यान करायचा प्रयत्न करू आणि आपलं मन हळूहळू भगवंताच्या चरणी स्थिर होईल. म्हणजे इथे आपल्याला मनाला कंट्रोल करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. जर आपण मनाला मोकाट सोडून दिलं तर हे मन आपला विनाश केल्याशिवाय राहणार नाही. स्वामी निग्रह शून्य मन आणि चंचल मन हे आपला विनाश करेल, विदारण करेल आणि निगृहीत व नियंत्रित मन आपल्याला वाचवील, मुक्त करील. आणि जर आपल्या मनामध्ये ट्रिमेंडस डिटर्मिनेशन असेल, दृढ निश्चय आहे की नाही मी एक घंटा भगवंताचं चिंतनच करणार, त्याशिवाय मनामध्ये मी कोणताही दुसरा विचार येऊ देणार नाही, याला म्हटलं दृढ निश्चय. म्हणजे मनाला जोर करून त्यामध्ये लावणं. ज्या गोष्टीवर तुम्ही ध्यान करत आहे की जी गोष्ट करत आहे, अभ्यास करताना, काम करताना मनाला पूर्ण वेळ तिथेच ठेवणं, मनाला भटकू न देणं, यासाठी विलपावर पाहिजे, यासाठी दृढ निश्चय पाहिजे, डिटर्मिनेशन पाहिजे. त्याशिवाय मन काही ऐकणार नाही. आणि अशा प्रकारे जर आपलं मन असेल, जर आपल्या मनामध्ये दृढ निश्चय असेल आणि आपलं मन एकाग्र असेल, तर हे एकाग्र मन या जगामध्ये तर आपल्याला यश मिळवून देईलच, पण हे एकाग्र मन आपल्याला मुक्ती प्राप्त करून देईल. कारण मन शांत झालं की मन सात्विक होतं आणि या सात्विक मनाच्या पलीकडे आपल्याला तीनही गुणाच्या पलीकडे जायचं आहे, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण. त्याच्या पलीकडे आपलं स्वरूप आहे, आत्मस्वरूप. आणि मन जर एकदम शांत होऊन गेलं तर आपल्याला आपल्या स्वरूपाचं ज्ञान होईल, आपण मुक्त होऊन जाऊ. मग आपल्यावर कशाचंही बंधन राहणार नाही, मग ही प्रकृती आपल्याला बांधू शकणार नाही.
चांगले वाईट कर्म आपल्याला बांधू शकणार नाही. मग आपण मुक्त होऊन जाऊ, सगळ्या दुःखातून मुक्त होऊ, जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊ. ते आहे खरं स्वातंत्र्य, स्पिरिच्युअल फ्रीडम, आध्यात्मिक स्वातंत्र्य, की जिथे तुम्ही सगळ्याच्या पलीकडे गेलेले आहात. आता तुम्ही शरीर नाही, मन नाही, बुद्धी नाही, तर तुम्ही आत्मा आहात. तुम्ही ह्या गोष्टींवर कंट्रोल करून स्वतःचं स्वरूप जाणून घेतलेलं आहे की शरीर, मन, इंद्रिय हे नश्वर आहे, मी तर आत्मा अमर आहे, मी यांना बघणार आहे. जेव्हा तुमचं मन शांत होईल तेव्हा तो आत्मा प्रकट होईल, तो प्रकाशित होईल आणि तो प्रकट झाला की तुम्हाला खरं खरं स्वातंत्र्य मिळेल. ह्या प्रकृतीच्या कोणत्याही बंधनाचे तुम्ही दास राहणार नाही, तुम्ही गुलाम राहणार नाही, तुम्ही मालक, खऱ्या अर्थानं मालक व्हाल. मग ह्या जगावर तुमचं वर्चस्व चालेल, तुम्ही म्हणाल तसं घडेल. म्हणजे हे आहे खरं स्वातंत्र्य, काय म्हटलं स्पिरिच्युअल फ्रीडम. पण हे प्राप्त करून घेण्यासाठी इंद्रिय, मन, शरीर यावर निग्रह पाहिजे, हे एकाग्र पाहिजे, ते पवित्र पाहिजे. जेव्हा ह्या गोष्टी आपण प्राप्त करून घेऊ तेव्हा खऱ्या अर्थानं आपण म्हणू की मी स्वतंत्र आहे, मला या जगामध्ये कोणीच बांधू शकत नाही, हे शरीर गेलं तरी मला काही पर्वा नाही, कारण मला माहिती आहे की मी शरीरसुद्धा नाही, मी इंद्रियसुद्धा नाही. मग शरीर, मन, इंद्रिय आपोआप तुमच्या कंट्रोलमध्ये येईल, त्यांना तुमचं ऐकणं भाग पडेल, तुम्ही त्यांचे स्वामी व्हाल, तेव्हा तुम्ही आत्मा व्हाल. आणि तुम्ही आत्मा म्हणजे हे सगळे आत्म्याचे काय आहे, वेगवेगळे हेल्पर आहे, मदतगार आहे. तेव्हा जेव्हा हे तुम्हाला कळेल की तुम्ही काही शरीर मन नाही, तर हे शरीर मन दुसऱ्यासाठी कोणासाठी तरी आहे आणि तो खरा मालक आहे आत्मा, तुम्ही नाही. तुम्ही म्हणता मी मालक आहे, मी म्हणजे कोण? अहंकार, सो अँड सो. पण हा अहंकार काही मालक नाही, त्याच्या मागे तो भगवंत आहे, तो ह्या शरीराचा, मनाचा, इंद्रियाचा मालक आहे. हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा हे सगळे एकदम शांत होऊन जाईल, त्यांची जगाकडे जाण्याची प्रवृत्तीच पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. मग ते आत्म्यामध्येच रममाण होतील, त्यांना तो आनंद आतमध्येच मिळेल, त्यांना आनंदासाठी बाहेर जाण्याची गरज पडणार नाही, कारण तो आनंद आपल्यामध्येच आहे. आपण सच्चिदानंद स्वरूप आहोत. तर जेव्हा तो आनंद आपल्याला आत्म्यामध्ये मिळेल, आत्मानंद, तेव्हा जगाचे आनंद सगळे तुच्छ वाटायला लागेल आणि मग आपलं मन या जगातल्या आनंदाच्या मागे धावणारच नाही. आणि ते आहे खरं खरं स्वातंत्र्य. आता कुठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद. तुकाराम महाराज म्हणतात की आता माझं मन कुठे धावणार, आता मी भगवंताचे चरण बघितलेले आहे, त्यामुळे माझे सगळे दुःख कष्ट नष्ट झालेले आहे.
भाग गेला, शीण गेला आणि जीवनामध्ये अवघा झाला आनंद. आता मी आनंदामध्ये तरंगत आहे, आनंदाचे डोही आनंद तरंग. तर अशी अवस्था मनुष्याला प्राप्त होते. ती व्यक्ती म्हणू शकते की मी स्वतंत्र आहे. तोपर्यंत आपण सगळे गुलामच आहोत. पण आपल्याला वैयक्तिक स्वातंत्र्य पाहिजे असते. ह्या जगामध्ये व्यक्तिगत स्वातंत्र्य असं काहीही नाही. ती आपली सपशेल चूक आहे असं म्हणणं की मी स्वतंत्र आहे. आपण <clears throat> मुळीच स्वतंत्र नाही. हे स्वामीजी आपल्याला ह्या संदेशाद्वारे सांगत आहे. तेव्हा एकदा वाचून घेऊ. स्वतंत्र आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. फार काय, एखाद्या विषयावर आपले मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते मन एकाग्र करू शकत नाही आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र मानवितो. जरा विचार तर करून पहा. निग्रह शून्य चंचल मन आपल्याला सदैव खाली ओढेल, आपले विदारण करून आपला नाश करील आणि निगृहीत व नियंत्रित मन आपल्याला वाचवील आणि आपल्याला मुक्त करील. तर हे स्वामीजींनी आपल्याला थोडक्यात सांगितलेलं आहे की आपण स्वतंत्र नाही, तर आपण मनाचे, इंद्रियाचे, शरीराचे गुलाम आहोत. त्यामुळे स्वतंत्र, मी स्वतंत्र आहे अशी भाषा बोलू नका. खरं खरं आध्यात्मिक स्वातंत्र्य प्राप्त करून घ्या, तेव्हा मग तुम्ही कशाचेही गुलाम राहणार नाही. खऱ्या अर्थानं तेव्हा तुम्ही स्वामी होणार आणि मग तुम्ही म्हणू शकता की मी स्वतंत्र आहे, आता मला या जगामध्ये कोणतीच गोष्ट बांधू शकत नाही. तेव्हाच तुम्हाला तसं म्हणण्याचा अधिकार आहे. तोपर्यंत आपण सगळे बंधनातच आहोत, आपण कुठेच आपल्याला स्वातंत्र्य नाही. तेव्हा मी स्वतंत्र आहे असं म्हणणं हा आपला भ्रम आहे. हे स्वामीजींनी या संदेशाद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.